नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज तळेगाव दाभाडे नगर परिषद ज्या निवडणूक झाल्या होत्या मागं अ, दोन डिसेंबर आणि काल वीस डिसेंबरला ज्या निवडणूक पार पडल्या त्याच्या आज मतमोजणीचा निकाल आहे. या ठिकाणी पूर्णतः तळेगाव स्टेशन चौक ते पूर्ण जिजामाता चौक या परिस परिसरामध्ये वाहतूक पूर्णपणे बंद ठेवलेली आहे. वाहतूक पोलीस तसेच पिंपरी चिंचवड आयुक्तालय आणि तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन यांच्यामार्फत देखील चांगला बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता तळेगाव दाभाडे नगर परिषद कार्यालय मागं आहे आणि या ठिकाणी लवकरच मतमोजणीला सुरुवात होणार आहे. अनेक जे उमेदवार आहेत त्यांचे भवितव्य आज एका मतपेटीत दडलेलं आहे. अनेक अ, जे काही नागरिक आहेत ते सुद्धा त्यांनी सुद्धा उत्सुकता आहे, परंतु नागरिकांना प्रशासनाने मुद्दाम त्यांना लांबच ठेवलेलं आहे, कारण या ठिकाणी जर गर्दी झाली तर थोडंसं गोंधळाची शक्यता निर्माण होईल. या अनुषंगाने त्यांनी अ, चांगला बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला. आपण पाहू शकतो, जर मागं जर पाहिलं तर पूर्ण पहिल्यांदाच असा हा गाव स्टेशन रोड हा बंद करण्यात करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी फक्त पोलीस प्रशासनच दिसत आहे. चालू. या ठिकाणी आपण पाहू शकता हा काका हलवाईचा परिसर आहे. या ठिकाणी बॅरिकेड्स लावून पोलिसांनी तो रस्ता बंद केलेला आहे. कोणत्याही नागरिकाला या ठिकाणी सोडलं जात नाही. आणि हा जो परिसर आहे तो नगरपालिका जी आहे या ठिकाणचा परिसर आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. लवकरच या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे.